नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात असंख्य भाविक हल्ली जातात, दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन आल्यानंतर जेव्हा मी सत्संगाला बसलेलो असतो, सत्संगाच्या अगोदर किंवा नंतर अनेक भाविक मला एक प्रश्न <clears throat> जाणीवपूर्वक विचारतात की श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मस्थानात ज्या तीन मूर्ती आहेत त्या कुणाच्या आहेत? किती माणसांचं अज्ञान आहे, आपण कशासाठी गेलो आहे, कुठे गेलो आहे, कशाचं दर्शन घेतो हे अनेकांना लक्षातसुद्धा येत नाही. तो निघाला आम्ही निघतो, ते चला म्हटले आम्ही निघतो, कुठं जायचं पिठापूर फक्त नाव ऐकतात आणि एक मनात कल्पना की गेल्यानंतर आपल्याला काहीतरी पुण्यप्राप्ती होईल, आपण लांबची यात्रा करावी, अवघड यात्रा करावी. जसं लोक गिरनार, बे बद्रीनाथ, केदारनाथ, अमरनाथ इथं जातात की अवघड यात्रामुळं पुण्य मिळतं, ही एक डोक्यात बसलेली चुकीची संकल्पना आहे आणि त्यामुळं सगळ्यांची जाण्याची घाई असती. तसं आता हल्ली दत्त परिक्रमेच्या नावाखाली कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कडगंची, कुमशी, औदुंबर, नरसोबावाडी जी जी दत्ताची स्थानं आहेत ती एकदा करून आलो की आपली यात्रा सफल, असं एक भाविकांच्या मनात बिंबवलं गेलं आहे आणि बिंबवलं जात आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं आहे की माझ्या परवानगीशिवाय कुरवपूर आणि पिठापूरला येता येत नाही, पण तेवढं वाचतात आणि जाणून बुजून जाण्याचा प्रयत्न करतात. अखेर जर त्यांना श्रीपाद वल्लभांनी परवानगी दिली तर करतात काय, पिठापूरच्या मंदिरात जातात, श्रीपादांच्या समोर उभं राहतात, डोळे बंद करतात आणि एक प्रदक्षिणा मारताना त्यांना आपण कशाचं दर्शन घेतलं हे सुद्धा लक्षात येत नाही. मग मला प्रश्न विचारतात, ह्या मूर्ती कुणाकुणाच्या आहेत? तर भाविकांनी लक्षात ठेवावं, जेव्हा तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात प्रवेश करता आणि तिथं ज्या तीन मूर्ती आहेत त्याचं दर्शन घेता, मध्यभागी जी मूर्ती आहे ती प्रभू दत्तात्रेयांची मूर्ती आहे, अतिशय हसरी आणि गोंडस मूर्ती आहे. डाव्या हाताला श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे आणि उजव्या हाताला गाणगापूरचे नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती आहे. या तीन मूर्त्या अत्यंत विलोभनीय आहेत आणि या मूर्तींची स्थापना होईल असं श्रीपाद श्रीवल्लभांनी जे सांगितलं आहे ते अध्याय नंबर वीसमध्ये सांगितलेलं आहे, ते मी वाचून दाखवतो. म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांनी किती अगोदर हे मंदिर उभं राहिलं जाईल आणि महासंस्थान म्हणजेच मंदिर तयार होईल हे आपल्या लक्षात येईल.
पीठिकापुरम स्थूलदृष्टीने पाहिल्यास एक आहे आणि सूक्ष्मदृष्टीने पाहिल्यास वेगळे आहे. तेच सुवर्ण पीठिकापुरम ते माझ्या शरीरास वेढून तेजोवलय सुप्रतिष्ठित आहे. कोणत्याही युगातील, कोणत्याही देशातील, कोणत्याही काळातील व्यक्ती असो, माझ्या नेत्र कटाक्षाने त्याचे चैतन्य सुवर्ण पीठिकापुरात सुप्रतिष्ठित होते. हा योगदृष्टी असणाऱ्या भक्तांना कळणारा विषय आहे. सुवर्ण पीठिकापुरातून जीवन चैतन्याला स्थान संपादन करून घेणारे सारे भक्त धन्य धन्य आहेत. त्यांना मी जन्म जन्मांतरित सांभाळ सांभाळील आणि सांभाळीत राहील. पिता समान शंकर भटा, अनेक शतसंवत्सरानंतर माझ्या अंगणात महासंस्थान उभारण्यात येणार आहे. ते माझ्या आजोबांच्या घरी, जेथे माझा जन्म झाला आहे त्या ठिकाणी औदुंबराच्या वृक्षछायेत असेल. माझा पुढचा अवतार नृसिंह सरस्वती या नावाने होणार आहे. या अवताराची मूर्तीसुद्धा या महासंस्थानात प्रतिष्ठापित केली जाईल. हे सगळं कळतं, कळणंही सोपं आहे, परंतु गांभीर्याने समजून घ्याय वाचलं तर या साध्या साध्या गोष्टी लक्षात येतात. म्हणून हे जे आपलं संस्थान आहे अतिशय पुण्यवान आहे. आपण तिथं जा गेल्यानंतर शांत राहून मनातल्या मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या दोन गोष्टीखेरीज काहीही करायची गरज नाही. पण लोक हे दोन गोष्टी करत नाहीत, तिसरंच काहीतरी करत बसतात. डोळे बंद करून दर्शन घेतात, समोर असलेलं देण्याचा प्रयत्न करतात. हे देण्यासाठी तुम्हाला श्रीपाद वल्लभ पिठापूरला बोलवत नाही, त्यांच्याकडे भरपूर आहे. उलट ते आपल्याला योग्य वेळी हजार पटीने परत करणार आहेत. मला चांगले चांगले अनुभव आलेत. शेवटी येणं, तिथं काय करणं, कसं वागणं हे मी वारंवार सांगितलं आहे आणि ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला सोप्या भाषेत सांगून तुमच्यावर कृपा प्राप्त व्हावी ही माझी इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण करून घ्यायचं काम तुमच्याकडं आहे. परंतु जसं हा ग्रंथ अजून मी वाचत जाईल आणि मला जे सांगावं वाटत ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपा आशीर्वादाने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्याचा लाभ तुम्ही घ्यावा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. नमस्कार.